शेतकरी मित्रांनो नमस्कार. AgroIndia या यूट्यूब चॅनलवर मी वैभव दर्वे तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये US कंपनीच्या 704 व्हेरायटीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. कारण हे USची 704 व्हेरायटी आहे, ही मागल्या वर्षी तहलका करून गेली आहे मार्केटमध्ये. कारण शेतकरी मित्रांनो, या व्हेरायटीनं शेतकऱ्यांना उत्पन्नच त्या प्रतीचं दिलेलं आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही व्हेरायटी मागल्या वर्षीच मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळाली आणि मार्केटमध्ये हे जरी नवीन असली तरी हिने मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात कहर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हेरायटीची खासियत म्हणजे या व्हेरायटीमध्ये शेतकरी मित्रांनो बॉल साईज आपल्याला खूप जबरदस्त पाहायला मिळतो आणि अर्ली व्हेरायटीमध्ये बॉल साईज खूप जबरदस्त असणारी ही जबरदस्त व्हेरायटी आपल्याला पाहायला मिळते. सोबतला सोबत शेतकरी मित्रांनो, US company ही जबरदस्त कंपनी आहे आणि याचं जे काही आधीचे वाण होते 7067 झालं, त्यानंतर शेतकरी मित्रांनो 4753, 4708 झालं, अशा प्रकारचे जे काही वाण आहे हे दर्जेदार वाण आहे. या US कंपनीचे हे जे शेतकरी मित्रांनो 704 वाण आहे हे एक जबरदस्त बिग बॉल सेगमेंटमध्ये येते. सोबतल्या सोबत यावर रसशोषण करणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव देखील खूप कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. जर तुम्ही गौर करून जर पानं पलटून पान शेतकरी मित्रांनो, तर यामध्ये आपल्याला केसाळ पाहायला मिळते मागं पत्त्याचा. त्याच्यामुळे या व्हेरायटीवर रसशोषण करणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणात असतो, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना जास्त फवारणी करण्याची गरज पडत नाही. सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो, या व्हेरायटीमध्ये फुटवा खूप जबरदस्त होत असतो आणि जे काही चेन साखळी पद्धतीने याला सिरीज लागत असते बोंडांची आणि पात्यांची संख्या सुद्धा अप्रतिम लागत असते. सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो, कापूस वेचणीला चांगला आहे. कापूस हा लांब धागेचा आपल्याला पाहायला मिळतो, पांढरा शुभ्र आपल्याला पाहायला मिळतो. आणि जर याची लागवड आपण शेतकरी मित्रांनो कोणत्याही प्रकारच्या जमिनीत करू शकतो, भारी जमिनीतही करू शकतो, मध्यम जमिनीतही करू शकतो. आणि जर याचं अंतर थोडंसं व्यवस्थित ठेवलं तर आपल्याला नक्कीच चांगलं उत्पादन देऊन जाणारी ही व्हेरायटी आपल्याला पाहायला मिळते शेतकरी मित्रांनो. आणि या व्हेरायटीचा एक आणखी महत्त्वाचं म्हणजे जे काही याची ड्युरेशन आहे ना, हे खूप लवकर आहे. म्हणजे आपल्याला 145 ते 150 दिवस हे व्हेरायटी आपल्याला घेत असते. खूप लॉंग ड्युरेशनची व्हेरायटी नाही आहे आणि कमी ड्युरेशनमध्ये बिग बॉल सेगमेंटमध्ये एक जबरदस्त वाण आपल्याला हे पाहायला मिळतं. तर तुम्ही नक्कीच शेतकरी मित्रांनो US कंपनीच्या 704 वाणाची नक्कीच लागवड करा, तुम्हाला नक्कीच चांगल्या पद्धतीचं उत्पादन देऊन जाणारी ही व्हेरायटी आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला